नमस्कार मित्रांनो, कमळी मालिकेत पुढील भागांमध्ये आपल्याला असं काही बघायला मिळतं की ज्या देवळामध्ये आज आरती सुरू होती तिथेच आज सत्याची घंटा पण वाजणार होती. हा केवळ आवाज नव्हता, हा राजनच्या आयुष्याला हादरवणारा भूकंप होता. आणि हा भूकंप कसा, कुठे आणि कोणाकडून होतोय ते आपल्याला ह्या भागामध्ये बघायला मिळणार आहे. पण त्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक द्यायला विसरू नका. आपण बघतो की मंदिरात आरती सुरू असते आणि अन्नपूर्णासाठी मंदिरात गेलेले असतात राजन, सदानंद आणि आजूबाजूला फिरकलेली आहे ती आपली गौरी. घंटाचा नाद, धुपाचा सुगंध, दिव्यांचा प्रकाश आणि सगळीकडे भक्तिमय वातावरण आपल्याला दिसत आहे आणि आरतीचा आवाज पण घुमत आहे. राजन समोर उभा असतो आणि डोळे मिटून हात जोडलेले असतात. त्याच्या मनामध्ये हजार प्रश्न आणि हजार शंका आहेत आणि त्याच्या आजूबाजूला एका बाजूला सदानंद आहे तर सदानंदच्या मागच्या बाजूला आपली गौरी पण उभी आहे. तेवढ्यातच एक ओळखीचा पण अनेक वर्षांनी ऐकू न येणारा असा आवाज राजनला येतो आणि तो असतो राजन. आरतीच्या आवाजातून एक स्वर वेगळाच उठून दिसतो आणि राजन चकित होतो. डोळे उघडतो, आजूबाजूला पाहतो, कोणीच दिसत नाही, पण त्याला आवाज आलेला आहे. हा आवाज मी चुकीचा ऐकलेलो आहे का असं त्याच्या मनामध्ये शंका येते. तो पुन्हा ऐकतो, राजन माझ्याकडे पहा. राजन वळतो आणि समोर उभा असतो तो सदानंद. थकलेला पण डोळ्यात विलक्षण आणि ठामपणा असतो. राजन हळूच आवाजात म्हणतात की बाबा, तुम्ही तुम्ही बोललात का काही? तेव्हा सदानंद म्हणतात की देवाच्या कृपाने मला आज सत्य सांगण्यासाठी वाचा फुटलेली आहे आणि तीही देवानेच दिलेली आहे. आरती तिथेच थांबून जाते आणि मंदिरात सगळीकडे शांतता पसरते. सदाशिव हे पुढे येतात आणि आज इथे देवासमोर उभा राहून मला खोटं बोलायचं धाडस माझ्यामध्ये नाही राजन. राजन तिथे अस्वस्थ होतो आणि तो म्हणतो, काय म्हणताय बाबा, स्पष्ट बोला ना. सदाशिव थोडे थांबतात आणि एक दीर्घ श्वास घेतात, तरीही हळू आवाजात बोलत असतात आणि कमळी तुझी खरी मुलगी आहे राजन असं म्हणतात. राजनच्या हातातून फुलांची ताटली खाली पडते आणि तो म्हणतो, काय? मंदिरात कुजबूज सुरू होते आणि सदानंद आणि तो पुढे म्हणतो की गौरी, गौरी हीच तुझी खरी बायको आहे. म्हणजे राजन डगमगतो आणि म्हणतो, की हां बाबा, हो. तेव्हा सदानंद ठामपणे म्हणतं की हो, हे शक्य आहे आणि असं नाही, हेच सत्य पण आहे जे वर्षानुवर्ष लपून ठेवलेलं आहे. राजन म्हणतो, मग सरोजा आणि सगळं आयुष्य? तेव्हा सदाशिव म्हणतात की सगळं आयुष्य एका मोठ्या फसवणीवर उभं होतं आणि राजन आणि कमळी ह्या फसवणुकीची बळी पडलेले आहेत. राजनच्या को डोळ्यामध्ये पाणी येतं आणि तो देवाकडे पाहतो आणि म्हणतो, म्हणजे मी माझ्या स्वतःच्या मुलीला ओळखलं नाही? तेव्हा सदानंद म्हणतात की आज देवाने तुला ओळख दिलेली आहे. राजन घुसमटलेल्या आवाजात म्हणतात की गौरी, गौरी कुठे आहे? तेव्हा सदानंद म्हणतात, ती जिवंत आहे पण कुठे आहे त्याचा पत्ता नाही आणि तिला वाटतं की तू दुसरं लग्न केलेलं आहेस म्हणून ती इथे येत नाही आणि तू तिला विसरलेला आहे. राजनचे हात थरथरतात आणि म्हणतो, नाही बाबा, मी तिला विसरलेलो नाही, मला सत्यच माहीत नव्हतं. आणि तेवढ्यात सदानंद म्हणतात, म्हणूनच म्हणूनच आज मला देवाने ही वाचा दिलेली आहे, कारण आता गप्प बसणं म्हणजे पापच ठरेल. मंदिरात पुन्हा घंटा वाजते आणि जणू काही देवच स्वतःच्या साक्षी बनतात. राजन मनामध्ये विचार करतो, आज माझं आयुष्य दोन भागात विभागलं गेलेलं आहे, सत्यापूर्वीची गोष्ट आणि सत्यानंतरचं. सदाशिव हळूच म्हणत असतात, राजन, कमळी फक्त हुशार मुलगी नाही, ती तुझ्या रक्ताची खूण आहे. राजन अश्रूंनी भरलेल्या डोळ्यांनी म्हणतात, मी तिला जवळ गेलं पण ओळखलंच नाही बाबा. तेव्हा सदानंद म्हणतात, देव उशीर करतो पण अन्याय कधीच करत नाही. तेव्हा कॅमेरा मूर्तीवर जातो आणि दिव्याचा प्रकाश अधिकच तेजस्वी दिसतो. आरतीच्या नादामध्ये उघडलेलं आयुष्याचे सगळं मोठं गुपित, कमळी राजनची मुलगी आणि गौरीच त्याची पत्नी. आणि आता पुढे काय? राजन सत्य स्वीकारेल का, की ही सत्यच नवं वादळ घेऊन येणार? आणि ते बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.